वाळूला पर्याय असलेल्या आधुनिक सँड क्रशर प्रकल्पाचे उद्या रविवार रोजी उद्घाटन होणार असल्याचे अरपी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक राहुल पाटील यांनी दिली माहिती. बांधकाम व्यवसायातील एक नामवंत ग्रुप असलेली अरपी ग्रुपच्या वतीने वाळूला पर्याय देणारी अत्याधुनिक आणि महाराष्ट्रातील पहिला ठरणाऱ्या सँड क्रशर या प्रकल्पाचे उद्घाटन उद्या रविवार रोजी करण्यात येणार असल्याची माहिती या ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक असलेले राहुल अलगोंडा पाटील यांनी आज शुक्रवार रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. दहिटणे येथे अठरा एकराच्या क्षेत्रात या प्रकल्पाची उभारणी करण्यात आली आहे. पस्तीस वर्षांपूर्वी आरपी ग्रुपची स्थापना करण्यात आली असून या कंपनीला दोन हजार सोळामध्ये श्री संत एकनाथ महाराज यांच्या पालखी मार्गाचे काम बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर दोनशे अठ्ठावन्न कोटीचे काम मिळाले आणि यावेळी सँड क्रशचे आम्हाला खूपच अडचणी आल्या. सोलापुरात या सँड क्रशच्या क्षेत्रात मोठी गुंतवणूक करायला कोणी तयार नसल्यानेच आम्ही हा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला. दर तासी दोनशे पन्नास टन सँड क्रशचं उत्पादन होणार आहे. सोलापूर शहरात देखील बांधकाम क्षेत्रात याला मोठी मागणी आहे, पण लोकांना मिळत नसल्याने आम्ही स्वतःच हा निर्णय घेतला. आम्ही वीस आणि दहा एम एम गोलाकार अशी दाणेदार वाळूच्या आकाराची क्रशरची निर्मिती करत आहोत आणि पाण्याचा पुनर्वापर करण्यासाठी एक कोटी खर्च करण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले. या क्रशरमुळे किमान पंधरा टक्के सिमेंटचा वापर कमी होणार आहे. ग्राहकांना शंका आल्यास प्रकल्पाच्या ठिकाणी असलेल्या प्रयोगशाळेत त्याची तपासणी देखील करता येणार आहे. वाळूपेक्षा कमी दरात ग्राहकांना क्रशर मिळणार आहे. प्रति दिवसाला चार हजार टन सँड क्रशरचे उत्पादन दहिटणे येथील प्रकल्पात होणार आहे आणि या प्रकल्पाची उभारणी करण्यापूर्वी सहा महिने विविध प्रकल्पांना भेट देऊन तेथील अभ्यास केला आणि सहा महिन्यात या प्रकल्पाची उभारणी करण्यात आली असून गुणवत्तापूर्ण यंत्रणा उभारण्यासाठी चौदाशे टन स्टील वापरण्यात आल्याचेही त्यांनी आवर्जून सांगितले. स्वीडन आणि स्पेन येथील तंत्रज्ञानाचा वापर येथे करण्यात आल्याचेही त्यांनी शेवटी सांगितले. यावेळी राहुल अलगोंडा पाटील, परमानंद अलगोंड पाटील, बाजार समितीच्या संचालिका इंदुमती अलगोंड पाटील आणि रोहन पाटील यांच्यासह अन्य उपस्थित होते. आणि तसेच सिमेंट आणि वीस दहा एम एम क्रश आणि केमिकल याचे परिपूर्ण समप्रमाणात मिश्रण असलेली ड्राय मिक्स्ड मोटर मटेरियलची बॅग बॅगच ग्राहकांना देणार आहोत. यात फक्त पाणी मिसळलं की बांधकाम करता येणार आहे. असा हा देशातील पहिला प्रकल्पही भविष्यात सोलापूरकरांसाठी उभारणार आहोत. ग्राहकांच्या पैशाची मोठी बचत होणार असल्याने परमानंद अलगोंड पाटील यांनी आवर्जून सांगितले.
भारतात सगळ्यात मोठं सँड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सँड क्रशर प्लांट हे आपण दहिटणे इकडं चालू करतोय.
ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन टू पाहिजे ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण नऊ तारखेला हे चालू करतोय.